1 रुपयात Pikvima योजना आता गुंडाळणार, भरपाईचे 4 निकषही वगळण्याचे निर्देश. शेतकऱ्यांनो Pikvima पाहिजे आधी हप्ता भरा. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांना दिलासा देणारी 1 रुपयात पीक विमा योजना आता येत्या खरीपापासून गुंडाळली जाणार आहे. मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत नुकताच हा निर्णय घेण्यात आला आहे. या खरीपापासून अंमलबजावणी करण्याचे निर्देश मार्च 26 रोजीच्या पत्राद्वारे कृषी विभागाने आयुक्तांना दिले आहेत. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत शेतकऱ्यांना भरावा लागणारा त्यांचा वाटा हा राज्य शासनानेच भरण्याचा निर्णय 2 वर्षांपूर्वी घेतला होता. मात्र योजनेचे खरीपातील लाभार्थी दुपटीने तर रब्बीत 9 ते 10 पट लाभार्थी वाढल्याने व गैरव्यवहारही वाढीस लागल्याचा दावा करीत पूर्वीप्रमाणेच शेतकऱ्यांना त्यांचा वाटा भरून योजनेत सहभागी करून घ्यावे असा निर्णय घेण्यात आला आहे. मागील 8 वर्षात कंपन्यांना 43,201 कोटी रुपये हप्त्यापोटी दिले आहेत. तुलनेने कंपन्यांनी 32,658 कोटी रुपयेच भरपाई दिली. त्यांना 10,543 कोटी रुपये नफा झाला आहे. का गुंडाळणार योजना? विमा कंपनीच्या कार्यपद्धतीबाबत शेतकऱ्यांच्या प्रचंड तक्रारी होत्या. हप्त्याच्या तुलनेत मिळालेली भरपाई पाहता कंपन्यांचा फायदा झाला. 1 रुपयात विमा संरक्षण दिल्याने शासकीय, देवस्थानच्या जमिनीवरही विमा भरून गैरव्यवहार. ऊस, भाजीपाल्यास संरक्षण नसल्याने या पिकांऐवजी सोयाबीन, कांदा पिके दर्शवून गैरव्यवहार झाल्याचे दिसून येते. हे ॲड ऑन कव्हर वगळले. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई मिळते. महाराष्ट्राने स्थानिक नैसर्गिक आपत्ती, काढणीपश्चात नुकसान, प्रतिकूल हवामानामुळे पेरणी न होणे या बाबींचा अंतर्भाव करून अतिरिक्त संरक्षण मिळवून दिले होते. हे संरक्षण आता राहणार नाही. मागील 8 वर्षांपासून राज्यात पीक विमा योजना राबविली जात आहे. या काळात कंपन्यांना 43,201 कोटी रुपये हप्त्यापोटी दिले आहे. तुलनेने कंपन्यांनी 32,658 कोटी रुपयेच भरपाई दिली. त्यांना 10,543 कोटी रुपये नफा झाला आहे. शासनाने 1 रुपयात पीक विमा योजना बंद करू नये. काही त्रुटी, दोष असतील ते दूर करावेत. ऐन पेरणीच्या हंगामात शेतकऱ्यांना मिळणारा आर्थिक दिलासा बंद होईल. पीक विमा नुकसान भरपाई निश्चित करण्याच्या पद्धतीतही बदल करावेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटते यावर कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.